आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास हळदीच्या गाण्याची गाणी म्हणून दाखवणार आहे. मांडगवाच्या दारी आधी पूजिते गणपती, पूजिते गणपती, आधी पूजिते गणपती, पूजिते गणपती, आधी पूजिते गणपती, पूजिते गणपती. गाना गबराईला, गाना गबराईला आले शंकर पार्वती, शंकर पार्वती आले शंकर पार्वती. मांडगवाच्या दारी गाना हळदीचा घातीला, हळदीचा घातीला, गाना हळदीचा घातीला, हळदीचा घातीला, गाना हळदीचा घातीला, हळदीचा घातीला. खंडेरायाला नमन, रायाला नमन, बाय मी गणेश पूजिला, गणेश पूजिला, बाय मी गणेश पूजिला. मांडगवाच्या दारी पहिली पत्रिका, पहिली पत्रिका खंडेरायाच्या गणावा, रायाच्या गणावा, खंडेरायाच्या गणावा, रायाच्या गणावा. मग सोयऱ्याच्या गावा, सोयऱ्याच्या गावा, दाडा सोयऱ्याच्या गावा, सोयऱ्याच्या गावा, दाडा सोयऱ्याच्या गावा. मांडगवाच्या दारी पाच पानांचा गविडा, पानांचा गविडा, वर मोतियाचा घस, मोतियाचा घस, वर मोतियाचा घस, मोतियाचा घस. माता माझ्या ग पार्वतीनं, माझ्या ग पार्वतीनं केला मळाचा गणेश, मळाचा गणेश, केला मळाचा गणेश, मांडवाच्या दारी रंगविले जाते, रंगविले जाते वर कुंकवाचा टिळा, कुंकवाचा टिळा वर कुंकवाचा टिळा, कुंकवाचा टिळा गाना गबराईला, गाना गबराईला सुवासिनी त्या झाल्या गोळा, सिनी त्या झाल्या गोळा, सुवासिनी त्या झाल्या गोळा. मांडवाच्या दारी तोरण बांधले झेंडूचे, बांधले झेंडूचे तोरण बांधले झेंडूचे, बांधले झेंडूचे तोरण बांधले झेंडूचे, बांधले झेंडूचे झाले आजोबावर बाप, आजोबावर बाप कौतुक करीत नातीचे, करीत नातीचे कौतुक करीत नातीचे. मांडवाच्या दारी हळदी बाईला लई मान, बाईला लई मान, हळदी बाईला लई मान, बाईला लई मान, हळदी बाईला लई मान, बाईला लई मान. आजी झाली ती वर माई, नातीच्या लग्नात आजी करीते चुडादान, करीते चुडादान, आजी करीते चुडादान. मांडवाच्या दारी हळदीबाईचा लई थाट, बाईचा लई थाट, हळदीबाईचा लई थाट, बाईचा लई थाट, हळदीबाईचा लई थाट, बाईचा लई थाट. गणगोतानी आणिली, गोतानी आणिली आयराची ग 16 ताट, ताची ग 16 ताट, आयराची ग 16 ताट. मांडवाच्या दारी पिवळे झाले माझे पाय, झाले माझे पाय, पिवळे झाले माझे पाय, झाले माझे पाय, पिवळे झाले माझे पाय, झाले माझे पाय. आल्या नावाच्या सुवासिनी, नावाच्या सुवासिनी बोलवा गवर माय, वागवर माय, बोलवा गवर माय, मांडवाच्या दारी हळदीबाईचा पाट गेला, बाईचा पाट गेला, हळदीबाईचा पाट गेला, बाईचा पाट गेला, हळदीबाईचा पाट गेला, बाईचा पाट गेला. सया नारीला किती सांगू, नारीला किती सांगू, बाप नवघरीचा नाला, नवघरीचा नाला, बाप नवघरीचा नाला. मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी बोट, झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट, झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट, झाली माझी बोट. लाडक्या नवरीचा, लाडक्या नवरीचा, सयावरी त्या मळवट, बरी त्या मळवट, सयाभरी त्या मळवट. मांडवाच्या दारी वाट बघते कवाची, बघते कवाची, वाट बघते कवाची, बघते कवाची, वाट बघते कवाची, बघते कवाची. भाऊज गुजरी माझ्या आल्या, गुजरी माझ्या आल्या, वाट बघते भावाची, बघते भावाची, वाट बघते भावाची. मांडवाच्या दारी पान सुपारी पुरणा, सुपारी पुरणा, पान सुपारी पुरणा, सुपारी पुरणा, पान सुपारी पुरणा, सुपारी पुरणा. हवशा माझा बंधू, हवशा माझा बंधू, गणगोताचा पाहुणा, गोताचा पाहुणा, गणगोताचा पाहुणा. मांडवाच्या दारी बंधू मांडवा खाली बस, मांडवा खाली बस, बंधू मांडवा खाली बस, मांडवा खाली बस, बंधू मांडवा खाली बस.
मांडवाखाली बस आयराची ग साडी चोळी, आयराची ग साडी चोळी, त्याच्या हाता ग मधी दिस, हाता ग मधी दिस, त्याच्या हाता ग मधी दिस. मांडवाच्या दारी आले आहेर बारी बारी, आहेर बारी बारी, आले आहेर बारी बारी, आहेर बारी बारी, आले आहेर बारी बारी, आहेर बारी बारी. कुणाची निसू साडी, कुणाची निसू साडी, बंधुरायाची पितांबरी, रायाची पितांबरी, बंधुरायाची पितांबरी. मांडवाच्या दारी आयराची गलई ताट, राची गलई ताट, आहेराची गलई ताट, राची गलई ताट, आहेराची गलई ताट, राची गलई ताट. बंधूची हिरवी साडी, बंधूची हिरवी साडी, तिचे रुंद गरुंद काट, रुंद गरुंद काट, तिचे रुंद गरुंद काट. मांडवाच्या दारी आयराची गरेला रेली, राची गरेला रेली, आहेराची गरेला रेली, राची गरेला रेली, आहेराची गरेला रेली, राची गरेला रेली. असं बंधूचा पातळ, बंधूचा पातळ, बहीण वराच्या वर झेली, बंधूच्या वर झेली, बहीण वराच्या वर झेली. मांडवाच्या दारी दुर्ण भरल माझं डोळ, भरल माझं डोळ, दुर्ण भरल माझं डोळ, भरल माझं डोळ, दुर्ण भरल माझं डोळ, भरल माझं डोळ. महिन्याच्या लग्नात, महिन्याच्या लग्नात, पायी पैठण पायी गोळ, पैठण पायी गोळ, पायी पैठण पायी गोळ. असं वरग माई व्हाव आई वडील असताना, वडील असताना, आई वडील असताना, वडील असताना, आई वडील असताना.
वडील असताना बँड मांडवी वाजत, मांडवी वाजत, मोर पैठण नेसताना, पैठण नेसताना, मोर पैठण नेसताना. मांडवाच्या दारी कोण नाचते थुई थुई, नाचते थुई थुई, कोण नाचते थुई थुई, नाचते थुई थुई, कोण नाचते थुई थुई, नाचते थुई थुई. अशी ननंद माझी हौशी, ननंद माझी हौशी, माझ्या महिन्याची आत्याबाई, महिन्याची आत्याबाई, माझ्या महिन्याची आत्याबाई. सरील दळाईना पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला, पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला, पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला. औषध जात्याच्या धन्याईला, जात्याच्या धन्याईला, औषध जात्याच्या धन्याईला, जात्याच्या धन्याईला, औषध जात्याच्या धन्याईला. कसं वाटले आपल्याला गाण्याची गाणी? आवडली तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.